शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे. हे पहा, पाण्याचं नियोजन कसं करायचं. पाणी तुमच्या शेतामधून अजिबात बाहेर काढायचं नाही, बाहेर जाता कामा नये, कारण पाण्याबरोबर जमिनीतील अन्नद्रव्ये जी आहेत ती पूर्ण बाहेर जातात. हे पहा, आम्ही आज पाटपाणी पाजलेलं आहे. कसा आहे पहा खोडवा. हे आज मी या बाजूने व्हिडिओ बनवत आहे, बाहेरच्या बाजूनं. हे पहा, व्यवस्थित पाणी अजिबात बाहेर जाता कामा नये याची आपण काळजी घ्यायची आहे. आता हे पहा, या सरीला पाणी आलेलं नाही आहे. आपला खोडवा कसा आहे पहा. हे पहा, 1 2 3 4 5 पेरं तयार झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण आता साधारण तुम्हाला सांगायचं म्हणजे नियोजन चांगलं करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता खोडव्यामध्ये पाण्याचं निडव्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन आपण कसं केलेलं आहे तुम्हाला सांगतो. हे पहा, असं भया पडलेले आहेत. साधारण 15 दिवस होऊन गेले. हे पहा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे हे पहा, डबल लॅटरल जे आहे ती एक सरी आड टाकलेली आहे पाण्याच्या नियोजनासाठी, कारण यामध्ये पाला आहे, तो पाला कुजून दे म्हणून या सरीमध्ये टाकलेले आहे लॅटरल दोन्ही पण. आणि मुळांना पाण्याबरोबर हवासुद्धा आवश्यकता असते, हवेची सुद्धा. हे पहा, बळ्या पडत आहेत आणि लगेच या सरीमध्ये हे पहा पाईप आहेत. हे पहा, हे आता बऱ्यापैकी कुजत आहे पाला सगळा. हे पहा, सगळा चिकटून बसलेला आहे पाला.
पाणी ठिबकला सुद्धा रोज किंवा सारखं सारखं सोडणं चुकीचं आहे मित्रांनो. ठिबकला पाणी पाजताना ठिबकनं सुद्धा एक 15 दिवसातून एक वेळा असा प्रयोग करायचा की 4-5 दिवस पाणीच सोडायचं नाही. त्याच्यामुळं काय होतंय, आपली जी ॲक्टिव्ह मुळं जी आहेत ती पाण्याच्या शोधामध्ये खाली उतरायला चालू होतात आणि खालील जे अन्नद्रव्य जे आहेत जमिनीमधील ती उचललेले जातात. त्यामुळं पाण्याचं नियोजन असंही करणं गरजेचं आहे. 15 दिवसातून एक 4 दिवस त्याला वड द्यायची पाण्याला. असा प्रयोग करून पहा तुम्ही, तुमच्या पिकामध्ये सुद्धा वाढ जोमदार झालेली तुम्हाला दिसेल. आता आपण निडव्याच्या प्लॉटमध्ये जायचं आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे आपलं घर आहे. इथं हे पाणी पंप भरायचं हे जुगाड केलेलं आहे आपण. हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे आणि हा निडव्याचा प्लॉट आहे. आणि ही जी आहे ही आपली लागण आहे. हे पहा, पाण्यात पाणी कधी द्यायचं नाही मित्रांनो. आता ह्याला 5-6 दिवस झालं पाणी बंद आहे आणि आज 1-2 तास ठिबक चालू केलं होतं. पाण्याचं नियोजन असं करायचं, जमिनीला भूक लागली पाहिजे, पाण्याची तहान लागली पाहिजे आणि मग द्या आणि फरक पहा तुम्ही कसा पडतोय. आता ह्याला रात्री आज 4 तास पाणी द्यायचं आहे, त्यामुळे हे जे वाळलेलं आहे हे सगळं भिजते आणि तहान लागल्यामुळं मुळं जे आहेत ती खालच्या भागामध्ये उतरली जातात पाण्याच्या शोधासाठी आणि त्याचबरोबर अन्नद्रव्यसुद्धा खालून खेचली जातात. असा प्रयोग करा तुम्ही, शेतीमध्ये 100% सक्सेस होणार. माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.